नमस्कार मंडळी, Royal Marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2025च्या संदर्भात मिळालेल्या माहितीच्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, 2025मध्ये मेगा पोलीस भरती होणार आहे. अशा संदर्भातील माहिती आता आपण प्रत्येक मीडियामध्ये पाहत असाल किंवा जे मेन वर्तमानपत्र आहे त्याच्यामध्ये सुद्धा ही आज बातमी आलेली आहे. तर मित्रांनो, आपण तयारीला लागायचं आहे. राज्यात लवकरच 10,000 जागांसाठी मेगा पोलीस भरती होणार असून काही महिन्यातच याची सुरुवात प्रक्रिया होणार आहे. आता या संदर्भात आपल्याला अशी माहिती मिळालेली आहे की जे तरुण मित्र आपलं पोलीस विभागात नोकरी मिळवण्याचं स्वप्न बाळगत असतील त्यांच्यासाठी ही महत्त्वाची बातमी ठरणार आहे. कारण आता राज्यात ही मेगा भरती घोषित करण्यात येणार असून जी पोलीस पदे डिसेंबर 2025पर्यंत रिक्त होणार आहेत तीसुद्धा ह्यात ग्राह्य धरली जाणार आहेत. त्यामुळे आता कसं होणार आहे, जो पोलीस भरतीचा आकडा आहे तो 10,000च्या वर जाऊ शकतो. तर आता अधिक माहितीनुसार असं कळतं की फेब्रुवारी महिन्यात या भरती प्रक्रियेला सुरुवात होऊ शकते. 10,000 जागासाठी ही भरती होणार असून यासाठी भरतीचा मैदानी टप्पा पावसाळ्यापूर्वीच म्हणजे जून जुलैच्या अगोदरच पूर्ण केला जाणार आहे. आता पोलीस भरतीचं सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे असा आहे की बघितलं असेल की राज्यात आता वाढती गुन्हेगारी लक्षात घेता पोलिसांचं प्रमाण हे खूपच कमी आहे. त्यामुळे पोलीस यंत्रणेवर ताण येत असल्यामुळे यामध्ये आता लवकरच 10,000 पोलीस भरती करण्यात येणार आहे. राज्याच्या वाढत्या लोकसंख्येच्या प्रमाणात पोलिसांची संख्या कमी असून हा निर्णय घेण्यात आल्याचं समजलं जात आहे. आता काय होणार आहे, या भरती प्रक्रियेमुळे ज्या तरुणांचं पोलीस विभागात काम करण्याचं स्वप्न आहे त्यांचं स्वप्न आता लवकरच पूर्ण होऊ शकतं. त्यामुळे जाहिरात निघायची वाट न पाहता मित्रांनो लवकरात लवकर तयारी करायची आहे. आता पोलीस भरती कशी होत असते, तर पोलीस भरतीसाठी अर्ज करण्यासाठी जी महत्त्वाची पात्रता आपल्याला दिसून येत असते ती म्हणजे शारीरिक, लेखी आणि काही ठिकाणी मुलाखत असे 3 टप्पे असतात. सर्वसाधारण उमेदवारांना ग्राउंड परीक्षेसाठी बोलवले जाते, त्यात उत्तीर्ण झाल्यानंतरच लेखी परीक्षेसाठी आपल्याला बोलवले जाते. तर मित्रांनो, पोलीस भरती करत असताना आपण आपली शारीरिक आणि मानसिक दोन्ही गोष्टीची तयारी करायची आहे. पोलीस भरतीसाठी वयोमर्यादा निश्चित अशी ठरलेली असते. त्याचबरोबर पुरुष जे उमेदवार असतात त्यांच्यासाठी उंची 105 सेंटीमीटर तर महिला उमेदवारांसाठी 155 सेंटीमीटर असावी लागते. तर पुरुष उमेदवारासाठी छाती 79 सेंटीमीटरपेक्षा कमी असून चालत नाही आणि फुगवून 5 सेंटीमीटर जास्त असावी, अशी सर्वत्र आपल्याला माहिती दिसून येत आहे. तर मित्रांनो, भरती जाहिरातची वाट पाहू नका, कंटिन्यू पोलीस भरतीचा अभ्यास करा आणि लवकरात लवकर तयारी लागा, जेणेकरून येणाऱ्या काही दिवसात ही भरती जी निघणार आहे त्याच्यात आपलं नोकरी मिळवण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. माहिती शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. तर मित्रांनो, वेळ न दडवता आपण परीक्षेची तयारी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.